नमस्कार मित्रांनो, तर आपल्या रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरील पुन्हा दोन शेळ्या दादाला दिलेल्या आहेत. विचारूयात कुठून आले, कसे आले, काय. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पहिले.
हर्षल गिरे.
हर्षल भाऊ, कुठून आले तुम्ही आता?
अहमदनगर.
अहमदनगरवरून मित्रांनो हर्षल भाऊ आलेले आहेत. आता ह्या शेळ्या मित्रांनो, आज वार कोणता आहे? आज मंगळवार मित्रांनो, बुधवारच्या दिवशी ह्या शेळ्या नगरमध्ये जाणार आहेत. गाव कोणतं आहे आपलं का नगरच?
प्रॉपर नगर.
प्रॉपर नगरमध्ये ह्या दोन शेळ्या जाणार आहेत. आणि आता शेळ्या पटल्या का तुम्हाला?
हो मग.
व्यवस्थित बघून घेतल्या?
हो.
बघायचं टेन्शन नाही, रंधे भैयाची गॅरंटी इथं. तरी बी मित्रांनो आपण म्हणत राहतो की एकदा तुमच्या हातानंच बघून घ्या. आता तुम्हालाही व्हिडिओमध्येच कळत असेल, सडपारंबी एकदम लेवलमध्ये आणि शेळ्या एकदम मापाच्या तर आहेच आणि व्यवस्थित एक नंबरच्या शेळ्या आहेत. आता सौदा कसा झाला? किती रुपयांनी घेतल्या तुम्ही शेळ्या? या ना इकडे या ना, बोला ना तुम्ही, दोन शब्द बोला ना. आणि जे रिअल आहे तेच सांगा आपलं, बोला.
30,500ला घेतल्या भाऊ.
मित्रांनो शेळ्या 31मध्ये दिलेल्या आहे, मामा 30,500 म्हणत्या, 500 रुपये. तर बघू शकता तुम्ही, दोन शेळ्या दिलेल्या आहेत काकाला. कधीपासून व्हिडिओ पाहता आपण?
बरेच दिवस झाले.
तुमचं नाव पण सांगा एकदा.
आबासाहेब गिरे.
तर आता किती दिवस झाले आपले व्हिडिओ पाहते तुम्ही तसे?
6-7 महिने.
6-7 महिने. बाकी व्हिडिओ वगैरे कसे वाटते तुम्हाला? शेळ्या कशा वाटते? भरोशाचं काम आहे. मित्रांनो पाहुणे म्हणत होते की बाकीच्यांकडं तर भरपूर भेटते, पण ही लागण नाही लागण याचा भरोसा नाही, पण तुमच्याकडं भरोसा आहे का शेळी चांगलीच निघणार, आणि आपण बी भरोशावरच त्यांना शेळ्या दिलेल्या आहे. या दोन शेळ्या मित्रांनो त्यांना दिलेल्या आहेत 31,000मध्ये. बाकी व्यवस्थित चेक करून घेतल्या? बाकी काही दोन शब्द बोला वाटत का तुम्हाला रंधे भैया शेळी पालन फार्मबद्दल काही?
व्यवस्थित आहे रंधे भैयाचं.
आहे ना?
हां.
एकदम चालेल, धन्यवाद. तुम्ही एवढ्या लांबून विश्वास ठेवून आले, ती खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. म्हणजे मित्रांनो एका व्हिडिओमुळं माणूस फक्त 100-150 किलोमीटर आपल्यापर्यंत येतोय, तर त्यांचासुद्धा आपल्याला मान सन्मान तर आहेच, आपलं ग्राहक आहे त्याच्यातला तर विषयच नाही, पण एक भरोशाचा पण विषय आहे की तुम्ही इतक्या लांब फक्त भरोसा ठेवून येत आहे. आणि मी तर 100% खात्री घेतोच की हा भरोसा कधीच तुटू शकणार नाही. बाकी संपर्क करीत राहा, खाली नंबर दिलेला आहे. आणि अजून शेळ्या मित्रांनो, दुधाच्या शेळ्या आधी अजून आहेत. आता त्या लाल कलरच्या शेळ्या पण होता, पण आता काकांना काळ्या ब्लॅक कलरमध्ये लागत होत्या. तर बघू शकता अजून याच्यातल्या शेळ्या काही दिलेल्या आहे, व्हिडिओ येईलच लवकरच. बाकी धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.
बकऱ्याचा मागणी बस झालं.
<laughs> शेळ्या ओळखू आल्या बस झालं तुम्हाला, त्याच्यात काही बदल होणार नाही तरी.
घरी गेल्यावर मस्त फोटो काढायचे.
बघू शकता मित्रांनो, शेळ्या भरपूर आहेत. लागवड जवळपास संपूर्ण शेळ्यांची झालेली आहे. आता माझ्या फक्त घरच्या 2-3 शेळ्या बाकी राहिलेल्या आहेत. बाकी विकत आणलेल्या सर्व शेळ्या लागवड झालेल्या आहे. जर कोणाला अजून 2-5 शेळ्या घ्यायच्या असेल नक्कीच लवकरात लवकर संपर्क करा, त्वरा करा. हे बघू शकता बोकड मित्रांनो, लवकर बोकडसुद्धा विक्रीसाठी भेटून जाईल तुम्हाला. फक्त अजून आमची लागवड चालू आहे, त्याच्यामुळं कोणाला बोकड आपण देत नाही. बघू शकता डॉन बांधून ठेवलेला आहे, नाही तर शेळ्या बसल्या तरी ताण देतो त्यांना. आणि थोडं उपाशी ठेवलेलं आहे, कारण खुराक बिराक दिला तर थोडंसं संध्याकाळी देतो आपण खुराक, सकाळी नाही. दिवसभर आज 5 ते 6 शेळ्या लागवड झाली, जोडीदाराच्या 2-3, आणखीन दुसऱ्या जोडीदाराच्या 2-3, त्याच्यामुळं थोडा उपाशी, नाही तर मग बोकड जोगेल राहतो एकदम टमटम. 90 किलो वेट भरलं मित्रांनो, वजन केलं तर 85 किलोपर्यंत काटा गेला, नंतर खाली पाय टेकले, 90 किलो आरामशीर भरल तो. बघू शकता. चालेल. बाकी रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. कालचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर करा तुम्ही. नमस्कार मित्रांनो, तर बघू शकतो
आता साहिल भाऊ झोपणार 5-10 मिनिटं आणि मग
साहिल भाऊ, तुम्ही कोणती बकरी घेतली? तुमची बकरी दाखवा ना.
आम्ही घेतली ना, पुढे घेतली. हेच एक काय.
ही बकरी साहिल भाऊ दिली मित्रांनो. साहिल भाऊच्या गावरान बकरीनं 4 पिल्लं दिली.
अय, हे तुमचं घ्या, आमचं दूध संपू राहिलं, आमच्या बकराला दूध नाही आधी तर.
<laughs> ही दुधावाली बकरी मित्रांनो साहिल भाऊ दिली.
अय
ही बी गाभणी. साहिल भाऊच्या मनावर आहे, हा म्हणते का नाही म्हणते. अजून पिल्लं बारीक आहे.
हे खा.
पाहू.
आता हे आपल्याला घरी घेऊन जायची आहे, मग यावर राहणार हिचा.
<laughs>
आता हे आता कामाला आहे
साहिल भाऊ पाहायचं मित्रांनो, राहती की नाही राहती, कळपात भांडणं करती, मग पाहू.
ते.
कसा वाण आहे. त्यांना तर ही लय आवडली होती, पण साहिल भाऊ म्हणे आओ पाहुणे राहू दे राहू दे.
आता कसं आहे, आम्ही पसंत केली लोक घेऊन जायची, कसं काय हो?
असं काही का?
नाही, आता आम्हाला आवडली ती.
हे बघा, ही एक पाठ आहे. हां, दिलेल्या बकऱ्या <laughs> हे बघा, ही एक बकरी दिलेली आहे.
शेळ्या खूप भारी रंधे भाईगड, लवकर व्हिजिट करा.
अजून तुम्हाला दाखवतो. अरे बाप, याला म्हणतात डॉन.
ये.
ही एक बकरी दिलेली आहे. अजून एक बकरी दिली. हां, या इकडे बसेल. हे बघा, ही एक पाट दिली. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. आणि लवकरच एक धमाकेदार चीज होणार आहे, ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. Bye bye.